कोकणात
उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे मी कोकणातर्फे पुन्हा एकदा चैत्रमास आणि महाराष्ट्र दिन या कार्यक्रमात स्वागत करते.
खरं तर कोकणातली आपण त्या मागच्या सत्रामध्ये आपण किल्ला, भौगोलिक परिस्थिती या सगळ्या गोष्टी पाहिल्या, पण त्याचसोबत कोकणामध्ये आहेत ती सुंदर सुंदर देवळं. मी काही नावं घेते, तुम्ही कधी कोकणात गेलात तर यातल्या काही देवळांना तुम्ही नक्की आणि आवर्जून भेट द्या. तर ही आहे हरिहरेश्वर देऊळ, स्वयंभू चंडिका मंदिर, दिवेआगारचा सुवर्ण गणपती, गणपतीपुळ्याचं गणेश मंदिर, मार्लेश्वरातलं शंकराचं मंदिर, कर्णेश्वराचं तर अतिशय उत्कृष्ट दगडी कोरीव कामात केलेला नमुना आहे, रत्नदुर्ग किल्ल्यावरचं देवी भगवतीचं मंदिर आणि पुढे कुणकेश्वर आणि रेडीचा गणपती.
अगं अगं, आपण परशुरामाला कसं विसरलो? ज्या परशुरामाने या कोकणाची निर्मिती केली त्याचं सुद्धा मंदिर आहे बरं का परशुराम घाटामध्ये.
बरोबर.
आणि आपण एवढ्या सगळ्या देवळांची, एवढ्या सगळ्या निसर्गरम्य ठिकाणांची, एवढ्या सगळ्या बीचेसची माहिती दिली, पण इथे जाण्यासाठी सुट्टी नको का या सगळ्या लोकांना?
अगं सुट्टीचं काय काऊन बसली? कोकणी माणसाला वर्षातून 3 सुट्ट्या पुरेशा असतात.
म्हणजे
बघ, एक गणपतीची सुट्टी, एक मे महिन्यातली उन्हाळ्याची सुट्टी आणि तिसरी म्हणजे शिमग्याची सुट्टी.
हा, अगदी बरोबर बोललीस गणेश.
मी काय म्हणते की कोकणामध्ये ना गणेश चतुर्थी हा सण अतिशय वेगळ्याच उत्साहात साजरा केला जातो आणि त्याच्यासाठी खास चाकरमनी गावी जातात, सण साजरा करतात आणि पुन्हा नोकरीवर रुजू होतात.
गणपतीप्रमाणेच मोठ्या उत्साहात आणि अतिशय वेगळ्या प्रकारे साजरा केला जाणारा दुसरा महत्त्वाचा सण म्हणजे शिमगा. शिमग्याच्या वेळी गोमूचा नाच आणि दशावताराचे खेळ हे कोकणाला परंपरेच्या बाबतीत अगदी उच्च स्थानावर नेऊन ठेवतात. आजही होळीच्या दिवसांमध्ये आजूबाजूच्या देवळांमधील देवांच्या पालख्या वाजत गाजत नाचत प्रत्येकाच्या अंगणात येतात आणि घरातील प्रत्येक माणूस श्रद्धेने आपल्या घरी आलेल्या देवाचं तेवढ्याच आनंदाने स्वागत करतो. गोमूचा नाच हा तरुण मुलांमध्ये अतिशय लोकप्रिय आहे. या विलक्षणीय नाचामुळे वाडीच्या वाडी एकत्र येऊन सगळी मुलं घरोघरी जाऊन हा नाच करतात. दशावतार हा तर लोककलेचा एक अविभाज्य घटक आहे. अनेक वर्षांची ही परंपरा कोकणी माणसाने अजूनही जपली आहे. आता ही कला संस्कृती साता समुद्रापार नेली आहे. आता विविध देशांच्या महाराष्ट्र मंडळांनी पुढाकार घेऊन या कलेला एक वेगळाच प्लॅटफॉर्म मिळवून दिला आहे. त्याचप्रमाणे बाल्या नृत्य, डबलबारी या लोककला अजूनही कोकणात तेवढ्याच उत्साहात प्रचलित आहे. मच्छिंद्र कांबळे यांचं दशावतारी नाटक आहे का कुणाकुणाला आठवणीत?
आजही त्याची आठवण लोकांच्या मनात ताजी आहे. मच्छिंद्र कांबळीप्रमाणेच
हो, एक मिनिट. ते ना सिनेविश्वाच्या आधी मला एक सांगायचं राहिलं. वारीचं, आपल्या ज्या यात्रा असतात ना त्याच्यामध्ये कोकणामध्ये आहे ना दोन प्रकारच्या यात्रा होतात.
हा
एक तर गंगेची यात्रा, जेव्हा गंगा अवतारते. तर कोकणामध्ये अशी आख्यायिका आहे की दर 3 वर्षांनी कोकणामध्ये उत्तर काशीतील गंगा अवतरते. आता त्याच्यामागे वैज्ञानिक कारण पण बरंच असू शकतं, तो वेगळा मुद्दा. आणि अजून एक मालवणी माणसाच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे ह्याची
आंगणेवाडीची यात्रा, बरोबर.
अंगणेवाडीची जत्रा. सॉरी हा, माझ्या लक्षात नाही आलं पटकन. बरं, आणि बरं, आता इथून पुढे आपण मच्छिंद्र कांबळे आहेत ना, त्यांच्याचप्रमाणे अनेक सिनेविश्वातील कोकणी माणसांची नावं आपण घेऊया. ती आहेत नाना पाटेकर, आदेश बांदेकर, डॉक्टर काशीनाथ घाणेकर, आपला लक्षा, संजय नार्वेकर आणि शिवाजी सातव. आणि आत्ताच्या पिढीतले आहेत वैभव मांगले, प्रभाकर मोरे आणि ओंकार मांजरेकर. आणि हे सगळे झाले सितारे म्हणजे तारे. पण त्या व्यतिरिक्त रत्नागिरी, जिला आपण रत्नाची खाण म्हणतो, त्यातून खऱ्या अर्थाने रत्नही निर्माण झालेली आहे. ती कशी तर सांगते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कवी महर्षी कर्वे, लोकमान्य बाळगंगाधर टिळक, विनोबा भावे आणि साने गुरुजी. आणि एवढंच नाही तर साहित्य विश्वात सुद्धा वपू काळे, सुनीता देशपांडे, विंदा करंदीकर, मंगेश पाडगावकर आणि जयवंत दळवी यांनीही आपला ठसा उमटवलेला आहे.
पु ल देशपांडे हे सुद्धा कोकणातलेच बरं का, ते रत्नागिरीचे जावई आहेत.
हो
अजूनही त्यांचे सासूरवाडीचे घर जुन्या पद्धतीचे आहे, तिथे बघायला मिळते.
हो, अगदी बरं. मंडळी, हा एक छोटासा ब्रेक घेतो, तोपर्यंत आपण काही परफॉर्मन्सेस पाहू.
अशा या नररत्नांच्या भूमीचा पाहुणचार घेण्याआधी पाहू काही परफॉर्मन्सेस.
तू काय करशील? ओके, बरं.